लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीत स्पष्ट बहुमत मिळूनही अंतर्गत वादामुळे महायुतीचे नेते अजून नव्या मुख्यमंत्री पदाचे नाव जाहीर करू शकलेले नाही. भाजपचे केंद्रीय नेते आपलाच मुख्यमंत्री बनवण्यावर ठाम आहेत, तर एकनाथ शिंदेही दावा सोडण्यास तयार नाहीये. त्यामुळे युती शीतयुद्ध निर्माण झालंय. आता केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या कोर्टात आता हे प्रकरण गेलेलं आहे. दरम्यान 14व्या विधानसभेचा कार्यकाळ 26 नोव्हेंबर रोजी संपला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis आणि अजित पवार यांनी राज्यपाल राधाकृष्णन यांच्याकडे मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला. मात्र नवे सरकार अस्तित्वात येईपर्यंत काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून शिंदे यांच्याकडेच राज्यपालांनी जबाबदारी सोपवलेली आहे. तर भाजपला सरकार बनवण्याची घाई नाही. आमच्या आमदारांच्या भावना पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवल्या आहेत. ते जो निर्णय घेतील तो मान्य असेल. 1 किंवा 2 डिसेंबरला शपथविधी होण्याची शक्यता आहे, असं भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांनी सांगितलं. रामदास आठवले यांनी देवेंद्रच मुख्यमंत्री होतील, शिंदेंनी 2 पावले मागे यावं अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. तर अजित पवारांच्या गटाच्या पाठिंब्यानं देवेंद्र यांचे पारडे जड झाले आहे. त्यामुळे अस्वस्थ शिंदे सेनेनं पवार गटाला शिंदेच्या मागे उभे राहण्याचं आवाहन केलं आहे, पण त्यांनी अजून शिंदेंना दाद दिली नसल्याचं समजतंय. आधी राज्यात एकमत करा, मग दिल्लीत या, असे संदेश अमित शहा यांनी दिलेले आहेत. fadnvis यांच्याशिवाय दुसरा नावाचा पर्याय मान्य नसल्याचा सूर भाजपमधून उमटतोय. तर दुसरीकडे एकनाथ शिंदेंसाठी shivsena ही अग्रही आहे. शिंदे सेनेनं सोमवारी फडणवीसांशी चर्चेचा प्रयत्न केला होता, पण तो फोल ठरला. त्यामुळे शिंदे गटाच्या खासदारांनी दिल्लीत थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीची वेळ मागितलेली आहे. त्यामुळे आता नवीन मुख्यमंत्रीपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Nashik news, Nashik.